नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. एक जून दोन हजार पंचवीसच्या ठळक घडामोडी. कोकण विभागस्तरीय दोन दिवसीय पत्रकार शाळेचे उद्घाटन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न. खेड क्रीडा संकुल येथे उभारण्यात आलेल्या सह्याद्री टेनिस कोर्टचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत पार. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचे लिपिक महेंद्र गमरे यांचा सेवापूर्ती सोहळा. माजी बांधकाम सभापती अण्णा कदम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या कोकण विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या वतीने मुंबई, ठाणे, रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पत्रकारांसाठी दिनांक एकतीस मे व एक जून दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय कार्यशाळेचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले की महाराष्ट्र राज्यात पत्रकारिता ही कोकणाने जन्माला घातली. बालशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक अशा पत्रकारांचा वारसा असलेल्या क्षेत्रात ही कार्यशाळा होत आहे. कोकणचा विकास होऊन परदेशातील पर्यटक कोकण पाहायला येतील असा विकास कोकणात होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाला याचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंग, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल, कोकण विभागाच्या माहिती संचालक अर्चना शंभरकर, दैनिक महाराष्ट्र टाइम्सचे प्रतिनिधी कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनावाला, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, रायगड जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, रत्नागिरी जिल्हा समिती माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, वरिष्ठ पत्रकार अरविंद कोकजे, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य जान्हवी पाटील, कोकण अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रवीण पोळेकर, मराठी पत्रकार राज्य परिषदेचे उपाध्यक्ष हेमंत वंजू, जिल्हाध्यक्ष अनंत तापेकर, मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मयूर नाकाडे, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, रायगड प्रेस क्लबचे उपाध्यक्ष मोहन जाधव, alibag प्रेस क्लबचे असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश सोनवडेकर, ठाणे जिल्हा शहर दैनिक पत्रकार संघाचे सचिव निलेश पामनर, मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचे कोषाध्यक्ष विनोद जाधव, टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष उदय जाधव, रायगड जिल्हा प्रेस फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समीर मालोदे, जिल्हा पत्रकार संघाचे पदाधिकारी दिलीप शिंदे, दीपक दलवी, डिजिटल मीडिया संघटनेचे अध्यक्ष मुश्ताक खान यांच्यासह ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असो, अ, ही कल्पना सुचण्यामागचं काय कारण असेल का विशेष, म्हणजे एक कलाकार दृष्टीने?
नाही, मला असं वाटतं की आपण जर अनेक लोकांशी चर्चा केली, आपणच स्वतः विद्वान आहे आणि मला सगळं कळतं या भूमिकेमध्ये जर आपण राहिलो तर काहीच होत नाही. आपण थोडाफार अज्ञानी आहे आणि समोरचा ज्ञानी आहे असं समजून आपण काम करायला सुरुवात केलं तर फार मोठं काम उभं राहतं. आज माझ्याकडे म्हणजे कदाचित तुम्हाला असं वाटेल की मी हे माझं सगळं प्रेझेंट करण्यासाठी किंवा मार्केटिंग करण्यासाठी सांगतोय, पण सगळ्यात महाराष्ट्रातलं चांगलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज जर कुठं असेल ते माझ्याकडे इथं चालू आहे रत्नागिरीमध्ये. सगळ्यात कोकणातलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज आणि कमी कालावधीमध्ये झालेली इमारत दोनशे कोटी रुपये जर तुम्हाला कुठं बघायचं असेल तर बाजूला आहे. त्याच्यामुळे एज्युकेशन हब करण्याचा देखील माझा जो काय एक निर्णय मी घेतला होता त्याच्यामध्ये देखील मूर्त स्वरूप आलं आहे. आज मी स्वतःचं कॉलेज प्रायव्हेट करू शकलो नाही, पण तुम्ही नाव घ्याल ते कॉलेज माझ्याकडे आहे. बी ए बी कॉम तर आहेत, पण मरीन मरीन कॉलेज आहे, सी एन एम कॉलेज आहे, जी एन एम कॉलेज आहे, डी फार्म आहे, बी फार्म आहे, एम फार्म आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, I T I आहे, त्याच्यानंतर डिप्लोमा कॉलेज आहे. आणि मगाशी म्हणून सांगितलं की देशातलं पहिलं रिसर्च सेंटर छत्रपती शिवाजी महाराजांचं ते देखील पुढच्या वर्षी होतं आहे. आणि रतन टाटांच्या नावानं एकशे साठ कोटी रुपये खर्च करून एक फार मोठं सात हजार विद्यार्थ्यांना शिकवणारं कौशल्य विकास केंद्र देखील रत्नागिरीमध्ये.
सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या यांच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील प्रथम सह्याद्री टेनिस कोर्ट यांचा शुभारंभ खेड क्रीडा संकुल येथे करण्यात आला. या कार्यक्रमाला खेड पोलीस निरीक्षक नितीन भोयर, उद्योजक रमेश उर्फ बाबासाहेब चव्हाण, खेड शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, डॉक्टर प्रॅक्टिस असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर गिल्डा, सह्याद्री टेनिस असोसिएशनचे संपादक उत्तम कुमार जैन, अध्यक्ष प्रफुल्ल शेवरकर, उपाध्यक्ष प्रवीण मालसे, सेक्रेटरी शंकर पार्टे, खजिनदार डॉक्टर हेमंत बारगुळे, सदस्य डॉक्टर वीरेंद्र चिखले, शैलेश मेहता, मिलिंद इवलेकर, अमोल क्षीरसागर, प्रवीण तटकरे, डॉक्टर विलास शेलके, परमानंद बेंडकळे, अनिल मोरे, आनंद कोळेकर, डॉक्टर अंकुश यादव, राजेंद्र खेडेकर, दिलीप जगताप, संदीप कांबळे, अब्दुल्ला वावगरकर आदी उपस्थित होते.
आता ग्राउंड झालेलं आहे खेडचं, अं, टेनिसचं ग्राउंड, ते जिल्ह्यातलं पहिलं ग्राउंड आहे मला असं वाटतं, जे पब्लिकचं ग्राउंड आहे. वापरायला काय करू, माझी इच्छा अशी गेला आपण आपण याला कोचिंग सुरू करायला पाहिजे. जे खेडचे मुलं आहे, सुरुवात करा अर्धा मुलांना, एक फक्त पब्लिक आपण कोचिंग सुरू केलं नाही म्हणून त्याला आपण अं, त्याला अं, संलग्न करू जिल्ह्याला किंवा स्टेटला, आपल्याला करता येईल, बरोबर आहे. आपण नाव चांगलं याच्यामध्ये होईल आपल्याला. आणि माझी विनंती एवढी नाही का, जे आपण केलेलं आहे आमच्या टप्पावर गाठायचं आहे याला. अं, आपले शेड करणे, अं, काय याला हे करायचं आपल्याला, झिरोईंग, रबर कोट झिरोईंग ज्याला म्हणतो आपण, तेव्हा हे होईल. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी तर असलो वर्षभर आपण शंभर एक करून घ्या गोष्टी.
हे खरंच करूया आपण. की आपलं जे ग्राउंड आहे खेडचं लॉन टेनिस, हे लोकांना आदर्श दिसला पाहिजे जिल्ह्यामध्ये की ग्राउंड खेडमध्ये आहे. लोकांनी बघितलं पाहिजे लोक काय करू शकतात, पब्लिक काय करू शकतात. मी वगैरे काही नाही आहे, सगळ्यांनी मिळून.
शुभेच्छा. सह्याद्री टेनिस केवळ सह्याद्री टेनिस केवळ टेनिस म्हणून एकत्र आले नाही, तर सह्याद्रीच्या तोडीची सगळी माणसं एकत्र येऊन झाली आणि सह्याद्रीच्या तोडीची माणसं म्हणण्यापेक्षा सह्याद्रीचे घाव ज्यांनी सोसलेले आहेत आणि त्यातून संपूर्ण सगळ्यांना कोकणात ते सांभाळत असतो, अशा मोठ्या हृदयाची पण माणसं आहेत ती. तर असंच सगळ्यांनी सह्याद्री एवढं प्रेम आपल्या सगळ्या मेंबरवर करून आपला संस्था ही बळकट करण्यासाठी मजबूत करावी माझी विनम्र प्रेमळ अपेक्षा आहे. मी असेन नसेन, म्हणजे उद्याच लगेच मरणार नाहीये मी, पण <laughs> असेन, पण त्यावेळेला तीच अपेक्षा वाटली की आपली सह्याद्री मजबूत अशी झाली पाहिजे की त्या सह्याद्रीसोबत या सह्याद्रीचं नाव दुमदुमलं पाहिजे. शुभेच्छा सर्वांना टेनिस कोर्टच्या.
सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या माध्यमातून आज खेड शहरामध्ये एक उत्कृष्ट प्रकारचं लॉन टेनिस मैदान, अ, खेळाडूंची बरेच वर्षाची जी इच्छा होती ते आज इच्छा पूर्ण झालेली आहे, त्यांचं स्वप्न साकार झालेलं आहे. आणि ए- आंतरराष्ट्रीय दर्जाचा जो खेळ आहे लॉन टेनिस, हा खेडसारख्या छोट्या शहरामध्ये आम्ही सगळे खेळाडू एक पंधरा वीस खेळाडू एकत्र येऊन आज स्वखर्चानी लोकसहभागातून हे आगळं वेगळं ग्राउंड उभं केलेलं आहे. ह्याचा आम्हाला सर्व सदस्यांना अभिमान वाटतो. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की खेड शहरातील इतर भविष्यासाठी, भविष्यातील आमच्या खेळाडूंसाठी ज्या नवीन पिढ्या निर्माण होतील त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचं एक मार्गदर्शक लॉन टेनिस मैदान आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे आणि सर्वांचं सहकार्य लागलेलं आहे. अ, वेगवेगळ्या प्रकारचे शहरातले उद्योजक यांनी आम्हाला एक सढळ हस्ते मदत केली. अ, नगरपालिकेचे सी ओ साहेब यांनी पण आम्हाला चांगली परवानगी दिली. अ, जिल्हा क्रीडा अधिकारी शिंदे साहेब यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत, ते सुद्धा दोन दिवसांनी ते येऊन ह्या ग्राउंडवर उपस्थित राहणार आहेत. तर मी सर्व सदस्यांच्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो आणि सह्याद्री टेनिस असोसिएशनचे अध्यक्ष प्रफुल्ल शेवरकर, संस्थापक अध्यक्ष उत्तम कुमार जैन, आ, आमचे, अ, शैलेशजी मेहता, अशा प्रकारचे वेगवेगळ्या लोकांनी खूप चांगले योगदान देऊन आज ग्राउंड उभं राहिले. यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. लॉन टेनिस खेळून आपलं आरोग्य टिकवा एवढंच या निमित्तानं सांगून थांबतो.
सहजीवन शिक्षण संस्थेचे श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड तालुका येथे वरिष्ठ लिपिक पदावर कार्यरत असलेले श्री महेंद्र चंद्रकांत गमरे हे नियत वयोमानानुसार एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. सदर सेवापूर्ती सोहळा प्रशाला समितीचे चेअरमन राजेशभाई बुटाला यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. त्यावेळी संस्थेचे पदाधिकारी संजय बुटाला, अरविंद तलाठी, आनंद कोळेकर, शैलेशभाई सुरा यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि महेंद्र गमरे यांना वा- भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक फुलगे सर, मुख- उपमुख्याध्यापक मस्के सर, पर्यवेक्षक यू जी कांबळे, ज्येष्ठ शिक्षक साठे सर आणि फडके मॅडम, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक चव्हाण सर यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक प्रकाश चव्हाण यांनी केले. आभार प्रदर्शन ओंकार कोकाटे यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांचा वाढदिवस शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत भरणे बिसू हॉटेल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती दिनाचे औचित्य साधून पेण पश्चिम भारतीय जनता पार्टीच्या वतीने भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पाटणेश्वर येथील श्री शंकराच्या मंदिराची स्वच्छता आणि पूजन करण्यात आले. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी अहिल्यादेवी होळकर यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरे आणि नदीघाट बांधले, तसेच काही प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला, तर महिलांच्या कल्याणासाठी काम केल्याचे सांगितले. तर भारतीय जनता पार्टी पेण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून पेण तालुक्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मंदिरे स्वच्छ आणि घाट स्वच्छ करण्यात आले.
अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे, विशेष करून भारतीय जनता पक्ष पेण पश्चिम भागातर्फे या ठिकाणी मंदिरे स्वच्छता अभियान राबवले गेले आहे आणि या अभियानासाठी या ठिकाणी उपस्थित जिल्हा परिषदचे माजी सभापती सन्माननीय डी बी काका, या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे अध्यक्ष विजय पाटील, या गावातील ज्येष्ठ नेते आणि आमचे मित्र नरेंद्रभाई, आमचे भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे पदाधिकारी राजूभाई, गोरख पाटील, या ठिकाणी अंतोरा गावचे सरपंच सन्माननीय अमित पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर बंधूंनो, खरं म्हटलं तर अहिल्याबाई होळकर यांनी नारी शक्तीला एक संदेश दिलेला आहे आणि खरं त्यांच्या कालावधीमध्ये शिक्षणाचं धोरण राबवलं गेलं. शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांनी महिलांसाठी खूप अग्रेसर अशी या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. आज आपण पाहतो की त्या काळामध्ये सुद्धा विधवा महिलांना सुद्धा त्यांनी दुसरं लग्न लावून देण्याची त्या ठिकाणी त्यांनी त्या रीती त्या ठिकाणी पार पडली. आपण पाहतोय की शिक्षण असू द्या, अन्य लढाईचं क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना त्यांनी सक्षम केलं. आपण पाहतोय की काशी विश्वनाथाचं मंदिर आणि रामेश्वराचं मंदिराचा जीर्णोद्धार हा त्यांच्या हातून झाला. अशा अहिल्याबाईंचा जो काय वारसा आहे तो वारसा ह्या भविष्यातील नारींना आपल्याला या ठिकाणी पार पुढे घेऊन जायचा आहे. आपण पाहतोय की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नारी शक्तीला सातत्याने या ठिकाणी प्रतिसाद दिला गेला आहे. आपण पाहतोय की पन्नास टक्के आरक्षण जे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं गेलं आहे. आपण पाहतोय की ज्या ठिकाणी आज देशाच्या सर्वोच्च पदी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सुद्धा महिला आहेत आणि याच उद्देशाला धरून भारतीय जनता पक्षाने अहिल्याबाईंचा जो काय तीनशेवी जयंती साजरी करायची ठरवली आहे, त्या जयंतीच्या निमित्ताने पाटणेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी पूर्ण सफाई साफसफाईचा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. विशेष करून राजूभाई आहेत, नरेंद्रभाई आहेत, या ठिकाणी अमितभाई आहेत, सगळ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडलाय. आपण अहिल्याबाईंचा वारसा पुढे घेऊन जायचा आहे, कारण महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मला माहित आहे की या पाटणेश्वर मधील महिला या सक्षम अशा महिला आहेत आणि ज्या वेळेला वेळ पडेल त्या वेळे वेळेला त्या ताकदीने पुढे होऊन सामाजिक कामामध्ये आपला हातभार लावत असतातच आणि अहिल्याबाईंचा जो काय वारसा आहे हा वारसा जपण्याचं काम ते येत्या काळात करतील अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री क्षेत्र चौंडी अहिल्यानगर येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती उत्सव कार्यक्रमामध्ये त्यांच्या जीवनकार्यावर आधारित विविध पुस्तके, विशेषांक आणि काव्यसंग्रहाचे प्रकाशन केले. यामध्ये लोकराज्य विशेषांक, रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या विशेषांक, कवी राम फुंडे लिखित भजनामृत सरिता काव्यसंग्रह, दैनिक पुण्यनगरीचे विशेषांक, कल्याणी वाघमोडे लिखित अहिल्या किरण पुस्तक आदीचा समावेश आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री अतुल सावे, मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार व इतर मान्यवर उपस्थित होते. रोटरी क्लब खेड यांच्या सौजन्याने खारी येथे प्रवाशांच्या सोयीकरता बांधण्यात आलेल्या रोटरी निवारा शेडचे उद्घाटन रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार होतं, परंतु काही कारणामुळे ते पुढे ढकलण्यात आले आहे. पुढील तारीख लवकरच कळवण्यात येईल असे रोटरी क्लबचे अध्यक्ष आदित्य गांधी यांनी कळवले आहे. याचबरोबर Deep news संपला. धन्यवाद.